जालन्याचे आमदार कैलास गोरंटेल यांनी केलं घाणेवाडी जलाशयाचे पूजन दुष्काळात कोरडा ठाक पडलेला घाणेवाडी जलाशय झाला पंधरा फुट पाणी साठा पुढील आठ दिवसात तलावाची पाणी पातळी एकोणीस फुटापर्यंत जाण्याची शक्यता दीड वर्ष जालना शहरवासियांना होणार सुरळीत पाणी पुरवठा जालनेकरांची पाण्याची चिंता होणार दूर आमदार कैलास गोरंटेल यांची माहिती जालन्याचे आमदार कैलास गोरंटेल यांनी घाणेवाडी जलाशयातील पाण्याचं पूजन केलंय दुष्काळात कोरडा ठाक पडलेल्या घाणेवाडी जलाशयात आजगडीला पंधरा फूट पाणीसाठा तयार झाला आहे पुढील आठ दिवसात तलावाची पाणी पातळी तब्बल एकोणीस फुटापर्यंत जाण्याची शक्यता आहे गेल्या वर्षी झालेल्या अत्यल्प पाऊस आणि यावर्षी पडलेला दुष्काळ यामध्ये जालना शहरातील नवीन जालना भागाला पाणी पुरवठा करणारा घाणेवाडी जलाशय पूर्णतः कोरडाठाक पडला होता मात्र पावसाळा सुरू झाल्यानंतर जालन्याच्या संत गाडगेबाबा घाणेवाडी जलाशयात पाणीसाठा निर्माण होण्यास सुरुवात झाली त्यानंतर आजगडीला हे धरण पंधरा फूटपर्यंत पर्यंत भरलेलं आहे आज दिनांक बारा गुरुवार रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास जालनाचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह घाणेवाडी जलाशयाचे जलपूजन केले घाणेवाडी जलाशयामध्ये पाणीसाठा पूर्ववत झाल्याने दीड वर्ष जालना शहरवाश्यांना सुरळीत पाणी पुरवठा होणार असल्याचं गोरंट्याल म्हणाले घाणेवाडी जलाशयातील पाण्याचा उपयोग आम्ही आठ ते दहा दिवसांमध्ये सुरू करू अशी ही माहिती गोरंट्याल यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली आहे हे बघा मागच्या वर्षी घाणेवडी तलाव एकदम ड्राय होता एक थेंब पाणी इथं नव्हतं पण इथं सुदैवाने आज पंधरा फीट पाणी आलेलं आहे आणि अंदाजित आमचा असा आहे की आठ दिवसात उन्नीस फीटपर्यंत हे जाईल आणि एकदा उन्नीस फीट झालं तर आपल्याला दीड वर्ष जालना शहराला हा पाणी पाहू शकता या कॅपॅसिटी याची प्रश्न येतो की पाणी शंभर टक्के इथून गेल्यानंतर जर आपण आता दहा एम एल डी आम्ही सोडला तर आपला फिल्टर बेटमध्ये तीन किंवा चार एम एल डी येतात सहा ते सात एम एल डीचं लिकेज असे त्यासाठी मी मागे विधान सभेत आम्ही मागणी केली की घाणेवाडी टू जालना फिल्टर बेट नवीन पाईपलाईनचे पैसे द्या आणि जे जायकवाडीचा दुसरा पाईपलाईन आहे त्याचं फिल्टर बेट म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट त्यासाठी आम्हाला एक तीस एम एल डीचं पैतीस एम एल डीचं आम्हाला वॉटर ट्रीटमेंट पाहिजे एकूणच त्याचा किंमत सत्तर कोटीपेक्षा जास्त होते शासनाने मंजूर केलेले त्याचा टेंडर पण झालेला आहे आज आपल्या शहागड आपला अंबळे ते जिथं आपला फिल्टर प्लांट आहे जायकवाडीचा तिथं टी पीचं काम चालू आहे वॉटर ट्रीटमेंट प्लांटचं काम चालू आहे त्या झाल्यानंतर आता मी एक टेम्पररी रिपेअर करून घेतो आणि जशी आपला दिवाळी झाल्यानंतर ह्या इथून तर आपला फिल्टर भेटपर्यंत नवीन पाईपलाईनचं काम सुरू होणार आहे आणि या पल्या पाईपलाईनवर आता सांगायचं नाही पण मोंड्याचे मोठे मोठे घोडाण आलेले काही लोकांनी याच्यावर घर बांधलेले आहे अशा फार काही केसेस आहे ठीक आहे पुढं बघू त्या लोकांना समजून काढू आणि एक चांगला जालना शहरांना दिलासा देणारा हा पाणी आहे आता मी इथं आल्यानंतर कोणी पुढारी हॉटेलांमध्ये की मी मुख्यमंत्रीला बोललो आणि त्यामुळे पाणी आला असं पण कदाचित होऊ शकतं आताही बोलायला काही कमी करू शकत कर नाही लोक पण हे नक्की निसर्गाची देण आहे आणि याचा पाणीचा उपयोग आता एक आठ आठ दिवस दहा दिवसानंतर मी सुरू करणार आहे